सिकल सेल थॅलेसेमिया रुग्णांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन मिळावे, स्वबळावर ते उभे राहावे, तसेच समाजामध्ये निसर्गप्रती आसक्ती निर्माण व्हावी याकरिता नगर परिषद यवतमाळ व युवा जागर ट्रस्ट यवतमाळच्या संयुक्त विद्यमानाने सिकल सेल थॅलेसेमिया दिव्यांगांना पर्यावरणपूरक गणपती विक्री स्टॉल लावून देण्यात आला. मुख्याधिकारी शुभम क्ल्यातमवार यांच्या हस्ते स्टॉलचे रिबन कापून तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते गणपती पूजन करून स्टॉलचे उद्घाटन करून त्या विक्रीस उपलब्ध करून देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्याधिकारी राकेश भोयर, नोडल अधिकारी नागेश कपाटे, विभाग प्रमुख अक्षय नवलकर, धनंजय लोखंडे, वर्षा पांडवे व आदी उपस्थित होते. पर्यावरणपूरक गणपती लाल मातीपासून बनवण्यात आले असून त्या घरीच विसर्जन करून त्याची माती एखाद्या कुंडीत टाकून एखादे सुंदर रोप वर्षभर जगेल. शहरातील विहीर, नदी, नाले, तलाव अबाधित ठेवण्यास मदत होईल. पर्यावरण संवर्धनाचा संदेश यवतमाळकर नागरिकांपर्यंत पोहोचवेल या संकल्पनेतून नगर परिषद येथे पर्यावरणपूरक गणपती विक्रीकरिता उपलब्ध करण्यात आले आहे. या उपक्रमाकरिता परिश्रम युवा जागर ट्रस्ट, किशोर बाभुळकर, किशोर मावस्कर, आदिती ढोरे व आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रितेश गवारकर यांनी मान केले.